आरपीआय आठवले गटामध्ये शेकडो युवा तरुण कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. मालेगाव प्रतिनिधी. मालेगाव शहरामध्ये आज आरपीआय मालेगाव युवा शहर अध्यक्ष सुशील भीमराव उशीरे यांच्या नेतृत्वामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आरपीआयमध्ये पक्षप्रवेश केला. आज रोजी रविवार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार श्री रामदासजी आठवले साहेब आणि उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष माननीय प्रकाशजी लोंढे साहेब बॉस यांच्या मार्गदर्शनाखाली तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्ह्याचे सरचिटणीस माननीय कपिल भाऊ तेलुरे यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुका अध्यक्ष दिलीप अण्णा आहिरे, मालेगाव शहर अध्यक्ष विकास दादा केदारे यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन पक्षात युवांचा पक्ष प्रवेश समारंभ आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये मालेगाव शहरातीलच नाही तर तालुक्याभरातून तरुण तडफदार युवा कार्यकर्त्यांनी या पक्षप्रवेश समारंभात उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढविली व तसेच मालेगाव शहरातील सर्व शिव शाहू फुले आंबेडकर अनुयायांनी सदर कार्यक्रमात हजर होते. या पक्षप्रवेश समारंभाचे नियोजन मालेगाव युवा शहर अध्यक्ष RPI Sushil Bhimrao Ushire यांनी शासकीय विश्रामगृह मालेगाव येथे करण्यात आले होते. यावेळी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आरपीआय आठवले गटामध्ये मिलिंद प्रभाकर अहिरे, जितेंद्र गिरीधर बोरसे, आकाश राजेंद्र कापडणीस, शुभम दीपक पगारे, विशाल अशोक देवरे, आबा ढेवरे, सचिन गायकवाड, विशाल जाधव, मुकेश मजदे, सोनू अहिरे, गणेश घोंगडे, सौरभ बच्छाव, पंकज गडाख, राजू शिंदे, मुन्ना जाधव, अक्षय चव्हाण, अमोल देसले, पवन वाघ, दया कांबळे, विकी आव्हाड, शुभम निकम, विकी गायकवाड, यश पगारे, अक्षय देशमुख, सागर बागुल, जयेश बंदरे, नितीश खैरनार अशा असंख्य कार्यकर्त्यांनी आरपीआय आठवले गटामध्ये प्रवेश केला.